मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानं नारायण राणे यांच्या प्रतिमेस मोहोळ इथं जोडेमारो आंदोलन करण्यात येऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला.
सकल मराठा समाजाला सगेसोयरे अध्यादेश लागू करा या मागणीसाठी शनिवारपासून मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसले आहेत. आमरण उपोषणाचा त्यांचा चौथा दिवस असताना देखील यातून मार्ग निघाला नाही. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानं मोहोळ इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात नारायण राणे यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला संताप व्यक्त करण्यात आला. मागासलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी अहोरात्र जीवाची पर्वा न करता आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे प्रयत्न करत असताना नारायण राणे हे सकल मराठा बांधवांच्या वतीनं मत मांडण्याऐवजी विरोध करण्याचं काम करत असून कोणाच्या सांगण्यावरून विरोध होत असेल तर त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो, अशा भावना यावेळी व्यक्त करून जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला.
प्रथमतः नारायण राणे यांचा सकल मराठा समाज मोहोळ यांच्या वतीनं आम्ही जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. जर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेत, जर नारायण राणेंनी इथून पुढं जर आमच्या नेत्याला मनोज जरांगे पाटलांना जर काही शब्दात बोललं तर आम्ही जशा तसं उत्तर द्यास सर्व मराठे कटिबद्ध आहेत आणि इथून पुढे सर्व मराठे राणा राणेला जसे तसं उत्तर देतील.
नारायण राणे सारखा नेपाळी माणूस जो मराठा समाजामध्ये जन्माला येऊन जातीविषयी वाईट बोलणारी अवलाद ही आमच्या मराठ्याचा नारायण राणे नाही. ही आज मोहोळ तालुक्याच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि नारायण राणेंना माझी विनंती आहे की तुम्ही मराठ्याचा आहे, मराठ्याच्या नेत्याविरुद्ध बोलू नका. तुमच्या राज्यसभेची खासदारकी संपलेली आहे, आता तुम्ही तुमच्या बायका लेकरात राहा. जर जरांगे पाटलाच्या विरोधात बोलचाल तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरकू दिलं जाणार नाही, याची तुम्ही राणे परिवाराने दखल घ्यावी.